आज मेहकर शहरामध्ये आलेल्या सगळ्या पत्रकार बंधूंचं आणि मीडिया प्रतिनिधींचं मी मनापासून स्वागत करतो. दिनांक 23 मेला मला आमदार होऊन 6 महिने झालेले आहेत आणि 6 महिन्यामध्ये आमच्या कामकाजाचा जो काही लेखाजोखा आहे तो लेखाजोखा मांडण्याचा मी थोडक्यात प्रयत्न करणार आहे. सर्वप्रथम आपणास माहिती असेल की 1989मध्ये मेहकर शहराला MIDCचा 53 एकर जागा दिली होती MIDCची आणि ती 53चे 53 एकर जागा त्यातला काही भाग जर सोडला तर तो अतिक्रमित झाला होता, म्हणजे त्या जमिनीवर अतिक्रमण होतं. ते अतिक्रमण काढण्यासाठी आतापर्यंत प्रयत्न झाले नाहीत. परिणामी काय झालं की या ठिकाणी कोणताही उद्योग आला नाही, व्यवसाय वाढला नाही आणि एंटरप्रिनियरशिपला चालना मिळाली नाही. बेरोजगारीमध्ये हटवण्यामध्ये कोणत्याही प्रकारचा सहभाग झाला नाही. मी आल्यानंतर माझ्या प्रचाराच्या काळामध्ये या गोष्टीवर भर दिला होता की मेहकरचं जिओग्राफिकल लोकेशन पाहता या ठिकाणी उद्योग व्यवसाय येणं अपेक्षित आहे आणि त्यासाठी MIDC सक्षम असणं गरजेचं होतं. त्यामुळं ते जे अतिक्रमण होतं जे 1989 पासूनचं त्याच्यावर काही झालं नव्हतं. मी आल्यानंतर प्राथम्यानं आमचे MIDCचे अधिकारी असतील, DICचे अधिकारी असतील, आमचे जिल्हा महसूल प्रशासनातले अधिकारी आहेत, पोलीस प्रशासन या सगळ्यांशी समन्वय साधला, विनंती केली आणि आज रोजी तुम्ही बघाल की 53 एकरची जागा आहे ती आज अतिक्रमण मुक्त झालेली आहे आणि MIDCमध्ये उद्योग व्यवसाय आणि उद्यम व्यवसायाचा जो काही मार्ग आहे तो प्रशस्त झालेला आहे, मोकळा झालेला आहे. यानंतर आम्ही लवकरच आता या ठिकाणी एक उद्योगांचं समिट घेतो आहे. या भागातले जे एंटरप्रिनियर्स आहेत जे बाहेर गेले त्यांना बोलावणार आहोत. या भागातल्या लोकांना जे शिकलेले आहेत, ज्यांना उद्योग करायचा आहे, ज्यांचे छोटे व्यवसाय आहेत त्या सगळ्यांना आमंत्रित करतो आहोत आणि एक मोठं समिट घेणार आहे. या व्यतिरिक्त जी जागा आहे आता 53 एकर ती खूप कमी आहे. आता आज रोजी आमच्याकडं 15 प्लॉट जे आहेत ते मोकळे झालेले आहेत, पण 15 प्लॉटवरती काही होणार नाही कारण मागण्या खूप आहेत, माझ्याकडे बोलताना लोक येत आहेत, म्हणून आणखी 500 एकरची मागणी ऑलरेडी प्रशासनाने केली होती. ती जागा या ठिकाणी पुरेशी नाही आहे, मिळत पण नाही आहे. 500 जरी नसली तरी किमान 200 ते 250 एकर जागा आजूबाजूची जी खाजगी आहे ती अधिग्रहित करण्याच्या संदर्भात मी शासनाला त्यांच्या अधिकाऱ्यांना विनंती केली आहे आणि सकारात्मक त्याच्यावर त्यांची पाहणी सुरू आहे. या MIDCच्या बाजूला जी जागा आहे त्यातली जवळपास 200 एकर जागा आहे ती अधिग्रहित करण्यासाठीची तपासणी आणि पाहणी सुरू आहे. मला खात्री आहे की MIDCचे जे अधिकारी आहेत ती आणखी 200 ते 250 जागा आम्हाला उपलब्ध करून देतील आणि या भागातला जो काय उद्योग व्यवसायाचा जो विषय आहे, प्रलंबित विषय आहे आणि एकूणच इथलं जे काय बकालपण आहे आलेलं आहे ते बकालपण जाण्यासाठीचा मार्ग यानंतर खुला झालेला आहे हे या ठिकाणी मी जाहीर करतो.
दुसरा असा विषय की आपण बघितलं असेल की पेनटाकळी हे एक मध्यम प्रकल्प या मेहकरमध्ये आहे. पेनटाकळी हा प्रकल्प झाल्यामुळं मेहकर भागातील, मेहकर तालुक्यातील अनेक गावांना आशा आणि अपेक्षा त्यांच्या वाढल्या. इवन बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्याचा फायदा झाला. परंतु पेनटाकळी धरणानं इतरांना पाणी दिलं, पण पेनटाकळी गावकऱ्यांचा निवासाचा पाण्याचा कोणताही प्रश्न सुटला नव्हता 35 वर्षापासून. या ठिकाणी ते का नाही झालं, कसं झालं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी त्या डिटेलमध्ये जाणार नाही. पण मी आल्यानंतर या विषयाच्या अनुषंगानं अतिशय सकारात्मक पाठपुरावा केला. आमचे या जिल्ह्याचे खासदार साहेब आहेत, आज जे केंद्रीय राज्यमंत्री आहे, त्यांच्याशी सुद्धा मी समन्वय साधला आणि हा पेनटाकळीचा प्रश्न राजकारणाच्या पलीकडे जाऊन सोडण्यासाठी मी प्रयत्न केला आणि गावगाड्यातल्या सगळ्या माणसांना मला हाताशी धरलं, त्यांना समजावून सांगितलं आणि सहकार्याची, सामंजस्याची भूमिका प्रत्येकाला घ्यायला लावली. आणि मागच्या आठवड्यामध्ये 401 लोकांना मी माझ्या हस्ते घरांचं वाटप केलंय, प्लॉटचं वाटप केलंय. त्या अर्थानं पेनटाकळीचा जो काही क्रॉनिक इश्यू होता 35 वर्षाचा, तोही संपलेला आहे. आणि ते एक मोठी अचिव्हमेंट मला असं वाटतं सामाजिक ऐक्याच्या दृष्टीनं, सामंजस्याच्या दृष्टीनं झालेली आहे असं मला वाटतंय. तिसरा आणखी एक महत्त्वाचा विषय आहे जो मला आपल्याला विदित करायचा आहे, तो असा की बुलढाणा जिल्हा एकूणच जो आहे तो ग्रामीण जिल्हा आहे. या ठिकाणी 83% जो भाग आहे तो ग्रामीण आहे, शेतीशी संबंधित आहे आणि फक्त 17% जो काही भूभाग आहे तो शहरी भाग ज्याला म्हणता येईल. पण तुम्ही बघाल, खामगाव आणि चिखली आणखी एक दोन शहर सोडलं तर ही शहरं जी आहेत ती मुळातली ती शहरं शहरं नसून खेड्याशी संबंध व्यवहार करणारी ती केंद्र आहेत. म्हणून इथला जो भाग आहे जवळपास 90% हा शेती ग्रामीण जीवनाशी संबंधित आहे आणि शेतकरी हा इथला आत्मा आहे. आणि मी पाहतोय, आपण सगळेजण पाहतोय की गेल्या 3-4 वर्षापासून सोयाबीन हे यांचं मुख्य पीक आहे शेतीमध्ये. ते शेतीचं सोयाबीनचं पीक अडचणीत आलेलं आहे. सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, हमी भाव मिळाला पाहिजे, भाव फरक मिळाला पाहिजे, त्याचं जे काही उद्दिष्ट नाफेडनं दिलं आहे ते पूर्ण करण्यासाठी त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. या संदर्भात मी स्वतः विधानमंडळात, विधानमंडळाच्या बाहेर ट्रॅक्टर मोर्चा काढून आमच्या पक्षाने याच्यावर रान उठवलेलं आहे, याची तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे. हा प्रश्न या पद्धतीनं चालत राहील, परंतु आपल्या माध्यमातून मी शेतकऱ्यांना विनंती करतो की मी या संदर्भात आमच्या कृषी अधिकाऱ्यांशी चर्चा केली, PKVC च्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली, या संशोधन करणाऱ्या अधिकाऱ्यांसमवेत मी चर्चा केली आणि या चर्चेअंती असे मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो की सोयाबीन एकदम बदलता आलं नसेल तरी चालेल, पण हळूहळू सोयाबीनचं जे पीक आहे तो पीक पॅटर्न बदला आणि जे काही त्याच्याऐवजी मका हे जे आहे किंवा हळद आहे या पिकाकडे, दुसऱ्या पिकाकडे आपण वळा, उडीद मूग या पिकाकडे वळा. याचं कारण की सोयाबीनचं जे पर एकरी जे काही उत्पादन आहे ते ॲव्हरेज 6 क्विंटल आहे आणि ॲव्हरेज आपण गेल्या 3-4 वर्षाचा भाव पाहता एका क्विंटलला, प्रति क्विंटलला 5,000 भाव गृहीत धरला, जो की मिळतच नाही, जो नाफेडना दिला तो मिळाला नाही. 3,000, 3,500, 4,000पर्यंत खाजगी मार्केटमध्ये मिळाला. फारच 25%, 30% लोकांनाच नाफेडचा भाव 5,000 मिळाला. गृहीत धरू आपण की 5,000 त्याचा भाव आहे, 6 क्विंटल पर एकरी आहे, 6 पंचे 30,000 त्याचं पर एकरी उत्पन्न होतं. व्हेरॅज मका हे जर उत्पन्न घेतलं तर मक्याचं कमीत कमी जे यील्ड आहे ते पर एकरी हे 35 ते 40 क्विंटल आहे. किती? 35 ते 40 क्विंटल आहे. आणि मक्याचा जे काही पर एकरी ज्याचा भाव आहे तो 2,000 ते 2,200 आहे. तो 2,500 पण होऊ शकतो, 1,800 पण होऊ शकतो. पण आपण जर ॲव्हरेज जरी पकडलं 2,000 तर पर एकरी त्या शेतकऱ्याला 70,000 ॲव्हरेज सांगतो त्याचं उत्पन्न होऊ शकतं. इकडे 30,000 होतं, तिकडे 70,000 होतं. म्हणून एकदम बदलता येत नसलं तरी चालेल, पण आपण हे पीक पॅटर्न बदलून मी या सगळ्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून शेतकऱ्यांना आवाहन करतो की मका या पिकाकडे आपण वळावं. त्याचबरोबर जे काही हळद आहे, हळदीचं पिकाचं सुद्धा जे काही पर एकरी उत्पन्न आहे ते 20 ते 25 क्विंटल आहे आणि त्याचा जो भाव आहे तो कधी 15,000 आहे, कधी 12,000 आहे असा आहे. आणि म्हणून तिथं सुद्धा तुम्हाला लाखाच्या वरती ते त्याचा उत्पन्न मिळू शकतं. मात्र सोयाबीनपासून आपण मुक्ती घेण्याची गरज आहे. एकदम बदलता येत नसेल तर काही भाग तुम्ही सोयाबीनचा ठेवा आणि काही मक्याचा ठेवा किंवा हळदीचा ठेवा, ही या ठिकाणी माझी विनंती राहणार आहे. एका शेतकऱ्यांनी न करता गावकऱ्यांनी जर एकत्र येऊन क्लस्टर फॉर्म करून जर गावगाड्यामध्ये जर का हे मक्याचं पीक पेरलं म्हणजे वानरं असतील किंवा जनावर असतील त्याच्यापासून मुक्ती मिळेल.